नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही तुमची जर विहीर मंजूर झाली असेल किंवा तुमचं जर बेघर मंजूर झालं असेल तर तुम्हाला मस्टरचे पैसे आलेत किंवा नाही, किंवा तुम्ही विहिरीसाठी 2-3 कामगार लोकांचे मस्टर हे दिले असतील तर त्यांना ते मस्टरचे पैसे पडले किंवा नाही हे तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलसुद्धा चेक करू शकता. तर मित्रांनो, चला तर पाहूया व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. सर्वात पहिले आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं. क्रोममध्ये आपल्याला MG NREGA Maharashtra हे आपल्याला सर्च करायचे आहे. MG NREGA search केल्यानंतर बघा आपल्यासमोर असं इंटरफेस या ठिकाणी ओपन झालेलं आहे. तर पहिल्या लिंकला आपल्याला क्लिक करायची आहे. पहिली साईड बघा, महात्मा गांधी नरेगा या लिंकवर आपल्याला क्लिक करून घ्यायची. पहिली लिंक येते, त्या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्याला नरेगाची जी ऑफिशियल साईट आहे ती या ठिकाणी ओपन झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खाली यायचे, खाली बघा आपल्याला सर्वात पहिले आपला डिस्ट्रिक्ट आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचे. आपला डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले आपण आपला डिस्ट्रिक्ट निवडून घेऊया. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर आपण ऑफिशियल वेबसाईट जी आहे नरेगाची ती या ठिकाणी ओपनही झालेली. तर या ठिकाणी बघा डाव्या साईडला आपल्याला ब्लॉक नावाचं ऑप्शन आहे सिटीजनच्या खाली, त्या ठिकाणी आपल्याला आपला तालुका आपल्याला निवडून घ्यायचे. तर ब्लॉक किंवा तालुका दोघं ऑप्शन एकच आहे, ते आपल्याला निवडून घ्यायचे. ब्लॉक निवडल्यानंतर आपल्याला बघा पंचायत नावाचं ऑप्शन येतं आहे डाव्या साईडला. तर पंचायतमध्ये आपल्याला आपलं गाव जे येतं ते आपल्याला निवडून घ्यायचे. तर आपण आपलं गाव निवडल्यानंतर आपल्या गावाची जी जॉब कार्डची यादी आहे ती या ठिकाणी पूर्ण ओपन होती. तर तुम्ही ज्या व्यक्तीचं जॉब कार्ड तुमच्या विहिरीच्या किंवा घराच्या कामासाठी दिलं असेल तर त्या ठिकाणी त्या नावाच्या फक्त क्लिक करायचे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर त्या व्यक्तीचं जॉब कार्ड या ठिकाणी ओपन होते. तर ही जॉब कार्डची ऑफिशियल साईट आहे. या ठिकाणी जॉब कार्डची साईट ओपन झाल्यानंतर तुम्ही बघा या ठिकाणी पूर्ण त्या व्यक्तीची डिटेल या ठिकाणी आलेली आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप पाहूया की त्या व्यक्तीच्या नावावर किती हप्ते आले आहेत किंवा किती पैसे पडले आहेत तुमच्या विहिरीचे, तर या ठिकाणी किंवा घराचे. तर खाली यायचे, खाली बघा आपल्याला या ठिकाणी जॉब कार्डची डिटेल आहे आणि त्या व्यक्तीच्या फॅमिलीमध्ये किती जॉब कार्ड आहे ते पूर्ण डिटेल या ठिकाणी दाखवते. त्यानंतर खाली आल्यानंतर बघा period and work which employment given. तर या ठिकाणी बघा एम्प्लॉईचं नाव आहे, त्यानंतर MSR number आहे, त्यानंतर टोटल अमाऊंट आहे. तर आणि या ठिकाणी डेट पण दिली बघा, 29 तारखेला हप्ता पडला आहे, त्यानंतर 29/5ला पडला आहे, नंतर 5/6ला पडला आहे आणि 5/6ला, म्हणजे असे या व्यक्तीच्या नावावर 2-3 हप्ते हे पडलेत. म्हणजे हे हप्ते मागच्या महिन्यात पडले, या महिन्याचे हप्ते यायचे बाकी आहेत. किंवा आणि त्यानंतर तुम्हाला जर अजून माहिती असेल तर ब्ल्यू कलरच्या लिंकला आपल्याला क्लिक करायचे, तर त्या व्यक्तीचं अजून ऑफिशियल जे जॉब कार्ड आहे त्या ठिकाणी अजून ओपन होईल आणि तुम्हाला अजून डीपमध्ये माहिती मिळू शकेल. येणारे म्हणजे किती हप्ते पडलेत आणि येणारे हप्ते कोणत्या तारखेला पडणार आहेत, तर संपूर्ण माहिती तुम्ही या पेजच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.